आपण सदैव करत असतो. शुभ कार्य कोणतेही असो, त्याची सुरुवात ज्यापासून करत असतो, अशा शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन झालंय आणि थोड्याच वेळात पाद्यपूजनाचा सोहळा, या सोहळ्याला या ठिकाणी सुरुवात होईल. आपण या 74व्या वर्षी देखील या गुरुमाऊलींवर जो वर्षाव केला, तर याच्या मागे एकूण 64 वर्षांचं नामस्मरणाचं भाग्य आहे. कारण या माऊलींनी आपल्या 10व्या वर्षी आपले स्थानेश्वर, त्यांच्या गावचे स्थानेश्वर मंदिरात जो हरिनामाचा सप्ताह संपन्न व्हायचा, या सप्त्याच्या मार्फत या माऊलीला या नामस्मरणाचं वेड या ठिकाणी लागलं. तर या 10व्या वर्षी लागलेलं हे वेड, हरिनामाचं वेड, भजनाचं वेड,
नारळ, नारळ.
या वेड्या भजनी रसिकांनी आपल्या सर्वांना हे भजनाचं वेड या ठिकाणी लावलंय, हरिनामाचं वेड या ठिकाणी लावलंय. आणि आज आपण त्यांचं पाद्यपूजन या ठिकाणी करतोय. साली पाटणकर बुवांनी गुरुमाऊलींना विलासबुवा पाटील यांच्याकडे त्या ठिकाणी घेऊन गेले. म्हणजे एखादा जे आपण म्हणतो की एखादं परीस घडवण्याचं काम असतं, मुळात तो एखादा धातू असतो, तर त्याचं रूपांतर स्पर्श झाल्यानंतर त्याचं रूपांतर एखाद्या हिऱ्यात होतं. तर तो हिरा घडवण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर विलासबुवा पाटील. 1976 साली, म्हणजे जर आपण क्रमप्राप्त ही घटना बघितला तर 1951, 1976, म्हणजे ह्या 25 वर्षात बुवांना संगीताचं ज्ञान नव्हतं असं नव्हे, होतं. म्हणजे 10 वर्षापासून जी आवड लागलेली ती 25व्या वर्षापर्यंत होती. पण जे संस्कार असतात, जो गुरूंचा आशीर्वाद मिळाल्यानंतर एक वेगळं वलय त्या ठिकाणी प्राप्त होतं. हे वलय देण्याचं काम गुरुमाऊली विलासबुवा पाटील यांनी गुरूंच्यावर या ठिकाणी केलं. म्हणजे त्यानंतर एकूण 49 वर्ष ही गुरुमाऊली या ठिकाणी अनेक विद्यार्थी या ठिकाणी घडवते. त्यानंतर आपल्या हलाखीच्या परिस्थितीने म्हणजे सात एकूण भावंड होती, सात भाव एक बहीण अशा स्वरूपाचे. तर एकूण शिक्षणाचा खर्च त्याच्या काळचा परवडणारा नव्हता, त्यामुळे मध्यवर्तीच याच्यामध्ये त्यांना शिक्षण सोडावं लागलं. पण याच गुरुमाऊलींनी ज्यांचं शिक्षण पूर्ण झालं नाही आहे त्यांनी खरं म्हणजे एक विद्यापीठ, युनिव्हर्सिटी तयार केली आहे, एक गुरुनानकची विद्यापीठ, आणि त्यातले आपण हजारो विद्यार्थी या ठिकाणी घडवले गेले आहेत. अशा गुरुमाऊलीचं या ठिकाणी पाद्यपूजन होत आहे.
मागे मागे तिकडे. भेटलो भेटलो.
ज्यांचा संबंध अनेक मान्यवर व्यक्तींशी देखील या ठिकाणी आले. भद्रकाली प्रोडक्शनचे स्वर्गीय मच्छिंद्रनाथ कांबळी यांना वस्त्रहरणचे 1000 प्रयोग करण्यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा होता, पांडगो इलो बाईलो याचे 500 प्रयोग करण्यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा होता. जर अलीकडेच कोणी वस्त्रहरणमध्ये गेलं असेल तर ज्या ठिकाणी ती नांदी होते तर ती नांदी ज्या आवाजात त्यावेळी व्हायची तर तो होता बुवांचा आवाज. तर अशा गुरुमाऊलींचं या ठिकाणी पाद्यपूजन होत आहे. मग ते सुनील गावस्कर असो,
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
पाद्यपूजन सोहळा गुरूंच्या चरणावर नतमस्तक होऊन गुरूंसमोर आपण लीन व्हायचं. जे ज्ञान आपल्याला आपल्या या माऊलीने या ठिकाणी दिलं आहे त्याची कृतज्ञता म्हणून आपण हा सोहळा या ठिकाणी करत असतो. आणि लीन होणं म्हणजे फक्त वाकणं नव्हे, तर आपले जे काय अवगुण असतात ते आपण या गुरुमाऊली समोर कायमचे दूर करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
आणि एक जर आपण पाहिलं असेल की ज्यावेळी बुवा या सभागृहात या ठिकाणी प्रवेश करत होते, तर त्यांचं जी देहबोली होती ती एक विनम्रतेची होती. त्यांची मान खाली झुकलेली होती, हात जोडले गेलेले होते. त्याच्यावरनं त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व आपल्याला समजू शकतं की सदैव कोणताच गर्वाचा तीळ मात्र अहंकार त्याच्यामध्ये नाही आहे. दुसऱ्यासमोर जरी आपण एवढे मोठे झालो असलो, म्हणजे भजन सम्राट हा शब्द बुवांसंदर्भात वापरला जातो, पण मुळात सम्राट पण शब्द कमी आहे, ज्याला संज्ञा अजून या ठिकाणी बनली गेली नाही आणि जो डायरेक्ट हरिनामाशी कनेक्ट होतो, माऊलींशी कनेक्ट होतो, म्हणजे ही माऊली आणि ज्ञानोबा माऊली त्यांचं डायरेक्ट एक मोबाईल कनेक्शन असतं असंही आहे. त्यामुळे कुठचंच पद आपण त्यांना देऊ शकत नाही. महान पद त्यांनी या 49 वर्षात या ठिकाणी ग्रहण केलेलं आहे. अशी गुरुमाऊलींचं पाद्यपूजन या ठिकाणी होत आहे. वंदनीय हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं देखील ज्यांचं कौतुक केलं गेलं, ज्यांचं भजन, ज्यांचं गायन बाळासाहेबांना देखील मनोभावे आवडलं. कारण आपण हिंदू हिंदू नेहमी ओरडतो, पण हिंदूंची ज्यावेळी संस्कृती जपण्याचं काम होतं त्यावेळी मात्र आपण कुठेतरी मागे पडतो. आणि एक कट्टर शिवसैनिक आणि ओरिजिनल शिवसेनेचा, अजूनही ओरिजिनल शिवसेना ज्यांच्या मनात आहे असे आमचे बुवा, कारण डुप्लिकेटचा जमाना आहे, त्यामुळे ओरिजिनॅलिटी जपण्याचं काम ही ओरिजिनल गुरुमंडळी या ठिकाणी करत असते. त्यासमवेत बुवा हे उत्तम कबड्डीपटू व क्रिकेट खेळाडू होते. सागर क्रीडा मंडळ वाकोला इथलं नावाजलेल्या मंडळात बुवानी पण थोडंफार त्यांनी काळजी घेतली, कारण आपल्याला आवाज पण जपायचा आहे आणि आपल्याला पाय पण शाबूत ठेवायचा आहे, म्हणून कबड्डीकडे थोडंफार त्यांनी सांगितलं की तुमच्या मी म्हणतोय की विलास बुवा असतील, पाटणकर बुवा असतील, जसं त्यांचे गुरु होते तसंच आज आपले भाग्य आहे की या आपल्या गुरुमाऊलीचा पहिला शिष्य श्री राणेबुवा हे देखील या ठिकाणी या सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे पहिला शिष्य ते शेवटचा शिष्य या सोहळ्याला या ठिकाणी अपेक्षित असतो. या पाद्यपूजन सोहळ्यानंतर आपण सर्व ज्याकरिता उपस्थित आहात, आपलं सादरीकरण या ठिकाणी करण्याकरता.
कृपा करून एक नम्र विनंती आहे सर्व मुंगेकर बुवा शिष्य परिवारातर्फे, ज्यांचं पूजन झालं असेल तर कृपा करून त्यांनी आसन व्हावं, कारण व्यासपीठासमोर जरा गर्दी होते आणि विशेष करून उजवीकडे जिथे भजनाचं सामान या ठिकाणी लावलं आहे तिथली जागा पूर्णपणे मोकळी करावी. तसं समोरचा पण भाग, पुढचा कार्यक्रम आपल्याला लवकरात लवकर सुरू करायचा आहे, त्या दृष्टीने आपण जरा मी म्हणतोय की विलास बुवा असतील, पाटणकर बुवा असतील, जसं त्यांचे गुरु होते तसंच आज आपले भाग्य आहे की या आपल्या गुरुमाऊलीचा पहिला शिष्य श्री राणेबुवा हे देखील या ठिकाणी या सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजे पहिला शिष्य ते शेवटचा शिष्य या सोहळ्याला या ठिकाणी अपेक्षित असतो. या पाद्यपूजन सोहळ्यानंतर आपण सर्व ज्याकरिता उपस्थित आहात आपलं सादरीकरण या ठिकाणी करण्याकरता. कृपा करून एक नम्र विनंती आहे सर्व मुंगेकर बुवा शिष्य परिवारातर्फे, ज्यांचं पूजन झालं असेल तर कृपा करून त्यांनी आसन व्हावं, कारण व्यासपीठासमोर जरा गर्दी होते आणि विशेष करून उजवीकडे जिथे भजनाचं सामान या ठिकाणी लावलं आहे तिथली जागा पूर्णपणे मोकळी करावी. तसं समोरचा पण भाग, पुढचा कार्यक्रम आपल्याला लवकरात लवकर सुरू करायचा आहे, त्या दृष्टीने आपण जरा.